आता एक महत्त्वाची बातमी आहे हवामानासंदर्भातली. राज्यात मागील 2 ते 3 दिवसांपासून काही भागात पाऊस ओसरल्याचे चित्र आहे. मात्र काही भागात पावसानं विश्रांती घेतलेली नाहीये. आजही भारतीय हवामान खात्यानं काही भागात अलर्ट जारी केलाय. पुण्यातील खडकवासला धरण क्षेत्रात पाऊस चांगला असल्यानं धरणातील पाण्याचा विसर्ग वाढवलाय. पंढरपूरकडेही पाऊस चांगला असल्यानं धरण लवकरच भरण्याची शक्यता आहे. दरवर्षीपेक्षा यंदा राज्यात मान्सून लवकरच दाखल झाला. विशेष म्हणजे राज्यातील जवळपास सर्वच ठिकाणी मान्सूनच्या पावसाचा जोर बघायला मिळाला. भारतीय हवामान खात्याकडून विदर्भात पावसाचा इशारा देण्यात आलाय. पावसाचा येलो अलर्ट हा जारी करण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यातील इतर ठिकाणी पावसाच्या सरी मध्यम स्वरूपात कोसळतील. बाकी ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये आज सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाल्याचं बघायला मिळालं. देशातील इतर भागांमध्ये आज जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. जुलै महिन्याच्या अखेरीस जोरदार पाऊस पडताना दिसला, मात्र आता परत पाऊस कमी जास्त होताना दिसतोय. राज्यातील काही भागांमध्ये अजूनही चांगल्या पावसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड या भागांमध्ये चांगला पाऊस झालाय. आज भारतीय हवामान विभागाने नागपूर, अमरावती, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागात पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. विदर्भात यंदा चांगला जोरदार पाऊस झालाय. अनेक नद्या भरून वाहत आहेत. मध्यंतरीच्या पावसानं गडचिरोलीच्या काही भागांचा संपर्क देखील तुटला होता. खडकवासला धरणातून सध्या पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू असल्यानं लगतच्या भागांना सुरक्षेचा इशारा देण्यात आलाय. पुण्यात देखील आज पाऊस हजेरी लावण्याची दाट शक्यता आहे. मागील काही दिवसांपासून पुण्यात सतत पाऊस पडताना पाहायला मिळतोय. दरम्यान राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. हीच बातमी आता तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या HPN Marathi News या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. यूट्यूबवरती पाहत असाल तर आमच्या HPN Marathi News या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तर 7 जिल्ह्यांना नवीन अलर्ट हवामान विभागानं जारी केलेला आहे. राज्यातील हवामानात सातत्यपूर्ण बदल पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसात धोधो बरसणाऱ्या पावसानं उघडीप दिलेली असून श्रावण महिन्यात हवामानात बदल जाणवत आहेत. त्यातच जुलैच्या महिन्यात तर पावसाने काही ठिकाणी विश्रांती घेतली असल्याचं पाहायला मिळालं. पुढील 24 तासाचा हवामान अंदाज काय आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मुंबई शहर आणि उपनगरात सामान्यतः ढगाळ आकाश राहण्याची शक्यता आहे. आज 31 जुलै ठाणे, नवी मुंबई आणि पालघर परिसरात देखील सतर्कतेचा इशारा कोणताही देण्यात आलेला नाहीये. तरीही हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकणातील हवामानात देखील मोठे बदल जाणवत आहेत. गेल्या काही काळात धोधो कोसळणाऱ्या पावसानं महिना अखेर विश्रांती घेतली आहे. आजपासून पुढील काही दिवस कोकणात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे, परंतु परंतु सतर्कतेचा कोणताही इशारा नाहीये. पश्चिम महाराष्ट्रातील पाचही जिल्ह्यात हवा बदललेली आहे. जुलै महिन्यात जोरदार हजेरी लावणाऱ्या पावसाचा जोर कमी झालाय. पुणे ते कोल्हापूर घाट भागातही आजपासून पुढील काही दिवस पावसाचा कोणताही इशारा नाहीये. उत्तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, जळगाव या जिल्ह्यांमध्ये सामान्यतः ढगाळ आकाश राहून हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढील आठवडाभर पावसाची ही स्थिती कायम राहणार आहे. मराठवाड्यातही पावसाचा जोर ओसरलाय. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये हलक्या सरी वगळता कुठेही जोरदार पावसाची शक्यता नाहीये. आठही जिल्ह्यांना पुढील काही काळ सतर्कतेचा इशारा नाहीये. मात्र या काळात श्रावण सरी बरसतील. पूर्व विदर्भात मात्र पावसाचा जोर कायम राहणार आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या 7 जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. विदर्भातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाची उघडीप पाहायला मिळणार आहे.